जत्रा हॉटेलवर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी गुरुवार दिनांक चार रोजी निघोज परिसरातील व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून सात सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत सर्व व्यवहार बंद ठेवले होते. आणि यावेळी मळगंगा मंदिराजवळ ग्रामस्थ, व्यापारी असोसिएशन आणि पत्रकार संघ तसेच विविध सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून निषेध सभा घेण्यात आली होती. आणि यावेळी व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी आणि पारनेर तालुका पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष दत्ताजी उनवणे यांनी जोरदार निषेध व्यक्त करीत या गुन्हेगारांना मुक्का लावा, तसेच परिसरातील अवैध धंदे बंद करून पोलिसांनी सुद्धा सक्षमपणे काम करून देहप्ता करधंदा ही वृत्ती बंद न केल्यास मोठ्या प्रमाणात आंदोलन करीत नगर आणि पारनेर पोलिसांविरोधात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे थेट तक्रार दाखल करण्याचा इशारा दिलेला आहे. Gavkari news bureau chief report, Vinod Gaikwad, Parner.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.